इस टूर्नामेंट का लाइव देख सकते हैं। बहुत ही बढ़िया नियोजन सरस्वती क्रिकेट 11 तरफ से इस टूर्नामेंट का कोकण चैनल पर सीधा लाइव प्रसारित करते हुए सभी दर्शक, क्रिकेट प्रेमी, क्रिकेट टीम सबका स्वागत क्रिकेट बोर्ड के तरफ से। आज टूर्नामेंट का पहला दिन और पहले दिन के कई मैचेस हो चुके हैं और नियोजित 2 दिन का टूर्नामेंट चलता हुआ आज पहला दिन, पहले दिन के पहले राउंड के पहले मैचेस हो चुके हैं और होने वाले हैं। इनका आगे के हाल हम बारी बारी से सुनाई देंगे। तो अभी होने वाला मैच का कमेंट्री समालोचन करेंगे हमारे मित्र गोटनकर।
धन्यवाद वसंत साहेब. आज इथे समालोचनाची धुरा सांभाळण्यासाठी मला प्रोत्साहित करण्याबद्दल. आता होणारा सामना दोन्ही टीमच्या नववा खेळाडू कॉमेंट्री बॉक्स मध्ये पाठवायचा आहे. दोन्ही टीमच्या संघनायकांनी नोंद घ्यायची आहे. पहिला चेंडू. हॅलो हॅलो हॅलो, दोन्ही टीमचा नववा खेळाडू कॉमेंट्री बॉक्स मध्ये पाठवायचा आहे. पुढचा चेंडू, चेंडू धडकावलाय ऑफसाईडच्या दिशेने आणि मला वाटतं एका धावेवर समाधान मानावं लागतंय. दोन्ही संघाच्या संघनायकांनी नोंद घ्यायची. आपला नववा खेळाडू कॉमेंट्री बॉक्स मध्ये पाठवायचा. पुढचा चेंडू आणि चेंडू समजत नाहीये आणि ते थोडस गचाळ क्षेत्ररक्षण. सुंदर चेंडू मारावे लागेल नीलू यांचा. वैयक्तिक पहिलं आणि डावातील पहिलं षटक घेऊन आलाय तो नीलू, एक उत्कृष्ट गोलंदाज. सुंदर फटका आणि मला वाटतं इथे 4 धावा, 4 धाव्याने संघाची धावसंख्या झटपट वाढते. धावसंख्या होते 7, बिनबाद 7. पुढचा चेंडू तडकावला पुन्हा एकदा ऑन साईडच्या दिशेने आणि मला वाटतं सुंदर फटका म्हणावा लागेल.
अमित सुंदर फलंदाजी करताना आपल्या संघासाठी. पुन्हा एकदा नीलू पंचांच्या उजव्या बाजूने, चेंडू समजत नाहीये आणि या लेग बायच्या स्वरूपात एक धावा मिळतोय आणि एका धावेवर समाधान आणि षटक संपतंय. एका षटकांच्या अखेरीस धावसंख्या आहे ती 12, बिनबाद 12. सुंदर फलंदाजी म्हणावी लागेल मावळत बाणेवाडी या संघाकडून. आता मात्र वैयक्तिक पहिलं आणि डावातील दुसरं षटक घेऊन येतोय तो प्रज्योत कोळवणकर. प्रज्योत कोळवणकर पंचांच्या उजव्या बाजूने मारा करतोय. पहिला चेंडू आणि मला वाटतं हा उजव्या यष्टीच्या खूप बाहेर जाणारा चेंडू पंच वाईट घोषित करतायत. पुन्हा एकदा चेंडू टाकण्यासाठी सज्ज, तडकावला आहे आणि मला वाटतं सुंदर क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. आमचे बंधू कोळवणकर साहेब, वैभवदादा कोळवणकर सुंदर क्षेत्ररक्षण करताना एक कॉमेंट्रीचा बुलंद आवाज मानला जातो वैभवदादा कोळवणकर. पुन्हा एकदा प्रज्योत, पुढचा चेंडू हा मात्र डाव्या यष्टीच्या बाहेर जाणारा चेंडू, थोडासा चुकतोय प्रज्योत, वारंवार वाईट चेंडू टाकतोय. आता मात्र चेंडू तडकावलाय, चेंडू मागे चांगलं क्षेत्ररक्षण आणि इथे एक अवांतर अजून एक धावा आणि मला वाटतं पंचांचा 2 धावेचा इशारा येतोय. 2 धावेनी धावसंख्या होते 18. डावातील दुसरं षटक चालू असताना पंचांनी आपला इशारा द्यायचा आहे आणि मला वाटतं पंचांचा 3 धाव्यांचा इशारा येतोय. पुन्हा एकदा प्रज्योत, फुलटॉस चेंडू, चेंडू धडकावलाय, सुंदर क्षेत्ररक्षण पुन्हा एकदा वैभव यांच्याकडून पाहायला मिळतंय. धावा रोखण्यात यशस्वी वैभव. आता मात्र स्ट्राईकला आहे तो राजा, उंच असा खेळाडू राजा. प्रज्योत पुन्हा एकदा पंचांच्या उजव्या बाजूने मारा करतोय राजासाठी. फुलटॉस चेंडू, चेंडू धडकावला आणि आता मात्र चेंडू वन बाउन्स सीमारेषेच्या बाहेर 4 धावांसाठी. सुंदर फलंदाजी म्हणावी लागेल. राजा यांच्या बॅटमधून हा निघालेला खणखणीत असा चौकार. प्रज्योत थोडासा चुकतोय. पुन्हा एकदा चेंडू धडकावलाय आणि सुंदर क्षेत्ररक्षण वैभव यांच्याकडून एका धावेवर समाधान. एका धावेने धावसंख्या झटपट वाढते, धावसंख्या होते 24. डावातील दुसरं षटक चालू असताना पुन्हा एकदा प्रज्योत. आता मात्र स्ट्राईकला येतो अमित. सुंदर फटका आणि मला वाटतं इथे आणि इथे 2 धावा घेण्यात यशस्वी ठरतायत दोन्ही फलंदाज. अशा रीतीनं षटक संपतंय. या दोन धाव्यांनी धावसंख्या होते 26, बिनबाद 26. दुसरं षटक संपतंय. आता मात्र वैयक्तिक पहिलं आणि डावातील तिसरं षटक घेऊन येतोय तो पतमू. पहिला चेंडू, सुंदर चेंडू आणि तितकंही चांगलं रनिंग बिटवीन the wicket पाहायला मिळतंय या दोन्ही फलंदाजाकडून. पुन्हा एकदा पतमू प्रथमेश पंचांच्या उजव्या बाजूने पुढचा चेंडू आणि इथे मात्र षटकार आणि फलंदाज बाद. अशा रीतीनं अमित बाद होतोय आणि पहिला झटका बसतोय बाणेवाडी मावळत बाणेवाडी या संघाला. पुढचा चेंडू, पुन्हा एकदा चेंडू धडकावला लेग साईडच्या दिशेने, सुंदर क्षेत्ररक्षण, एका धावेवर पुन्हा एकदा समाधान. आता मात्र स्ट्राईकला आहे तो राजा. प्रथमेश वारंवार सुंदर चेंडू टाकतोय आपल्या संघासाठी. आता मात्र स्ट्राईकला आहे तो राजा आणि इथे पंचांचा नोचा इशारा आणि चेंडू पुन्हा एकदा सीमारेषेच्या बाहेर. 4 धावांसाठी धावसंख्या झटपट वाढते आणि या 5 धावांनी धावसंख्या होते 33. पुन्हा एकदा चेंडू डिक्लेरेशन बॉक्स मध्ये ढकलतोय, धावसंख्या झटपट वाढते 35. डावातील तिसरं षटक चालू असताना सुंदर फलंदाजी करताना पाहायला मिळतोय हा राजा. पुन्हा एकदा चेंडू धडकावलाय, तितकंच चांगलं क्षेत्ररक्षण, एका धावेवर समाधान आणि इथे षटक संपतंय. 3 षटकाच्या अखेरीस धावसंख्या आहे ती 36, 1 बाद 36. आता मात्र वैयक्तिक पहिलं आणि मला वाटतं डावातील शेवटचं षटक घेऊन येतोय वैभव, एक नावाजलेला या पंचक्रोशीतील खेळाडू वैभव पंचांच्या उजव्या बाजूने मारा करणार राजा याच्यासाठी. पहिला चेंडू आणि मला वाटतं उजव्या यष्टीच्या खूप बाहेर जाणारा चेंडू पंच वाईट घोषित करतायत. एक अवांतर धावा. पुढचा चेंडू, चेंडू तडकावलाय आणि चेंडू सीमारेषेच्या बाहेर 4 धावांसाठी सुंदर फलंदाजी करतोय राजा. मावळत बाणेवाडी या संघासाठी वैभव पुन्हा एकदा आणि पंचांनी आपला इशारा द्यायचा आहे.
हॅलो हॅलो. यानंतर होणारा सामना TCC Goval वर्सेस मी मारवेलकर.
3 धावा, एक अवांतर धावा आणि चेंडू डिक्लेरेशन बॉक्स मध्ये ढकलतोय.
दोन्ही संघाच्या संघनायकांनी कॉमेंट बॉक्समध्ये नाणेफेकीसाठी यायचं आहे.
सुंदर चेंडू, बॅटची कडा लागून चेंडू डिक्लेरेशन बॉक्स मध्ये जातोय. पुन्हा एकदा वैभव मारा करण्यासाठी तयार आणि सुंदर फटका राजा यांच्या बॅटमधून आणि खणखणीत चौकार. 4 धावांनी झटपट धावसंख्या वाढते.
49. हा मात्र डाव्या यष्टीच्या बाहेर जाणारा चेंडू पंच वाईड घोषित करतायत आणि या 2 धावांनी धावसंख्या होते 51. सुंदर चेंडू, चेंडू समजत नाहीये आणि धावसंख्या रोखण्यात यशस्वी होतोय वैभव. पुढचा चेंडू पुन्हा एकदा डाव्या यष्टीच्या बाहेर जाणारा चेंडू, सुंदर चेंडू आणि मला वाटतं पंचांचा एका धावेचा इशारा, एका धावेने संघाची धावसंख्या होते 53. आजच्या टुर्नामेंटचा हा हायेस्ट स्कोअर पाहायला मिळतोय. खचाखच प्रेक्षक भरलेले असताना डीसीसी गोवळ या संघाच्या संघनायकांनी कॉमेंट्री बॉक्सशी संपर्क साधायचा आहे. डीसीसी गोवळ गांगो गुरववाडी या संघासाठी जिंकण्यासाठी 54 धावांचं आव्हान ठेवलंय ते मावळात बानेवाडी या संघाने आणि कंपल्सरी ते त्यांना चेस करावं लागणार आहे टार्गेट. संघाच्या संघनायकांनी नोंद घ्यायची याची. मावळात बानेवाडी या संघाने त्वरित आपलं क्षेत्ररक्षण लावून घ्यायचंय. अजून बरेच सामने आम्हाला इथे पार पाडायचे आहेत, तर मंडळाला सहकार्य करायचंय. यानंतर होणारा सामना डीसीसी गोवळ वर्सेस मी मारवेलकर. दोन्ही संघाच्या संघनायकांनी कॉमेंट्री बॉक्सशी संपर्क साधायचा आहे. मला वाटतं गांगो गुरववाडी या संघाकडून सलामीला आलेले फलंदाज प्रथमेश आणि वैभव 54 धावांचा पाठलाग करण्यासाठी प्रथमेश आणि वैभव ही जोडी मैदानात सज्ज. तसेच मावळत बानेवाडी या संघाकडून सलामीचा गोलंदाज आहे तो राजा, ज्याने सुंदर फलंदाजी केली आपल्या संघासाठी. आता मात्र राजा पंचांच्या उजव्या बाजूने मारा करतो. प्रथमेशसाठी पहिला चेंडू, चेंडू समजत नाहीये, बॅटची कडा लागून चेंडू जातोय लेग साईडच्या दिशेने एका धावासाठी, एका धावेवर समाधान मारतोय प्रथमेश. आता मात्र वैभव आणि इथे वैभवला चेंडू समजत नाहीये, सुंदर गोलंदाजी म्हणावी लागेल आणि वैभव मला वाटतं शून्यावर बाद होतोय. अशा रीतीनं गांगो गुरववाडी या संघाला एक तीव्र झटका बसतोय वैभव याच्या रूपात आणि आता वैभवची जागा घेण्यासाठी गेलाय तो निशांत, पुन्हा एकदा निशांतला देखील हा चेंडू समजत नाहीये आणि निशांत देखील तंबूत परततोय. 2 चेंडूवर 2 झटके देतोय राजा, एक उत्कृष्ट फलंदाज, तसेच इथे आपल्या गोलंदाजी मार्फत देखील प्रेक्षकांची मनं जिंकतोय तो राजा. पूर्व बाणेवाडी या संघाकडून, मावळत बाणेवाडी या संघाकडून राजा पंचांच्या उजव्या बाजूने हॅट्रिकचा, आणि इथे मला वाटतं हॅट्रिक मिळवतोय. प्रेक्षकांनी टाळ्याच्या गजरात त्याचं स्वागत केलं पाहिजे. सुंदर गोलंदाजी मानावी लागेल. सुंदर गोलंदाजी करतोय राजा. 3 चेंडूवर 3 झटके देतोय गांगो गुरववाडी या संघाला. खूप जलद गोलंदाजी मानावी लागेल राजा यांची. पुन्हा एकदा राजा, पुढचा चेंडू, चेंडू समजत नाही आणि चेंडू डिक्लरेशन बॉक्स मध्ये जातोय. षटक संपतय. एका षटकांच्या अखेरीस धावसंख्या होते 2, 2 बाद 2, सॉरी 3 बाद 2. पहिलं षटक संपतय. आता मात्र प्रथमेश संघाची धुरा सांभाळताना गांगो गुरववाडी या संघाकडून स्ट्राईकला येतो प्रथमेश. तसेच वैयक्तिक पहिलं आणि डावातील दुसरं षटक घेऊन येतोय तो बारकू. नावाप्रमाणेच बारकू. पहिला चेंडू आणि डाव्या यष्टीच्या बाहेर पंच वाईट घोषित करतायत. एक अवांतर धावा मिळते गुरववाडी या संघाला. पुढचा चेंडू स्ट्राईकला येतो प्रथमेश. पुन्हा एकदा डाव्या यष्टीच्या बाहेर जाणारा चेंडू, वारंवार वाईट चेंडू टाकतोय बारकू. त्याला काहीशी लाईन अँड लेन समजत नाहीये. आता मात्र साईड चेंज करून पुढचा चेंडू आणि चेंडू तडकावलाय. सुंदर क्षेत्ररक्षण, एका धावेवर समाधान. आता मात्र स्ट्राईकला आहे तो योगेश गुरव. बारकूच्या पुढच्या चेंडूचा सामना करणार योगेश गुरव. चेंडू तडकावलाय. सुंदर क्षेत्ररक्षण, एका धावेवर समाधान. काहीसा संघ डगमाळतो इथे गांगो गुरववाडी हा संघ. बारकू यांचा पुढचा चेंडू, सुंदर गोलंदाजी. प्रथमेशला चेंडू अजून देखील समजत नाहीये. पुढे जाऊन तडकावण्याचा प्रयत्न आणि इथे मला वाटतं एका धावेवर समाधान. एका धावेने संघाची धावसंख्या होते 7. बारकूचा पुढचा चेंडू, चेंडू तडकावला आणि मला वाटतं चेंडू जातोय सीमारेषेच्या बाहेर. 4 धावांसाठी संघाची धावसंख्या झटपट वाढते. 2 षटकांच्या अखेरीस धावसंख्या होते 11.
मावळत बाणेवाडी हा संघ खूप सुंदर गोलंदाजी करताना आपल्याला मैदानात दिसतोय. आता मात्र वैयक्तिक पहिल्या डावातील तिसरा षटक घेऊन येतोय तो संतोष. आणि मला वाटतं पंचांचा वाईडचा इशारा, एक अवांतर धावा मिळते गुरववाडी या संघाला. पुढचा चेंडू संतोष, आता मात्र पंचांचा नोचा इशारा आणि इथे सुंदर क्षेत्ररक्षण. या एका अवांतर धावेवर समाधान मानावं लागते प्रथमेशला. पुन्हा एकदा प्रथमेश संतोषच्या पुढच्या चेंडूचा सामना करण्यासाठी सज्ज. फुलटॉस चेंडू, चेंडू तडकावलाय, तितकंच चांगलं क्षेत्ररक्षण आणि मला वाटतं इथे पंचांचा नोचा इशारा येतोय. वारंवार नो चेंडू टाकतोय संतोष. संतोष काहीसा डगमगताना दिसतोय. सॉरी संकेत, पुन्हा एकदा संकेत, चेंडू टाकलाय आणि अजून प्रथमेशला काही चेंडू समजत नाहीये. पुन्हा एकदा प्रथमेश, फुलटॉस चेंडू आणि आता मात्र चेंडू तडकावलाय, चेंडू जातोय सीमारेषेच्या बाहेर 4 धावांसाठी. मोठं टार्गेट चेस करताना गुरववाडी हा संघ चेंडू ढकलतो डिक्लेरेशन बॉक्स मध्ये 2 धावांसाठी. 2 धावेनी प्रथमेश हे टार्गेट अचीव्ह करू शकत नाहीये, तरी पण प्रथमेश चांगली फलंदाजी करतोय आपल्या संघासाठी. संकेतचा पुढचा चेंडू, आता मात्र पुन्हा एकदा चेंडू सीमारेषेच्या बाहेर 4 धावांसाठी. धावसंख्या झटपट वाढते. तिसरं षटक चालू असताना धावसंख्या आहे ती 24. आता मात्र चेंडू समजत नाहीये, पंचांनी आपला इशारा सांगायचा आहे आणि इथे फलंदाज तंबूत परततोय. Clean bowled. वारंवार गांगो गुरववाडी या संघाला झटके बसत गेलेत आणि मला वाटतं बाणेवाडी हा संघ विजयाच्या दिशेने पळतोय. पुढचा आता मात्र वैयक्तिक पहिलं आणि डावातील चौथं षटक घेऊन येतोय तो अमित. अमित पंचांच्या उजव्या बाजूने पहिला चेंडू, चेंडू तडकावलाय, तितकंच चांगलं क्षेत्ररक्षण आणि इथे मला वाटतं धावचीत होतोय अमित आणि अजून एक झटका गुरववाडी या संघाला.
आता मात्र स्ट्राईकला आहे तो प्रज्योत. प्रज्योत यांच्या बॅटमधून निघालेला खणखणीत चौकार. 4 धावेने संघाची धावसंख्या वाढते. पुन्हा एकदा प्रज्योत यांच्या बॅटमधून निघाला पुन्हा एकदा एक खणखणीत चौकार. सुंदर फलंदाजी करतोय प्रज्योत आपल्या संघासाठी. डावातील काही चेंडू शिल्लक असताना पुढचा चेंडू पुन्हा एकदा लडकावलाय आणि मला वाटतं इथे तितकंच चांगलं क्षेत्ररक्षण. फुलटॉस चेंडू पुढे जाऊन तडकावलाय 4 धावांसाठी आणि इथे षटक संपतंय. अशा रीतीनं मावळत बाणेवाडी हा संघ विजयी घोषित होतोय. विजयी संघाचे हार्दिक अभिनंदन. यानंतर होणारा सामना DCC Goval versus मी मारवेलकर.